तर ही पाणी पहिल्यांदाच आलेलं आहे तुम्हाला कस कसं वाटतं विषय करायला कसं वाटतं मनापासून आनंद होतोय कारण ज्यावेळेस एकनाथ साहेब मुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेबांकडे जलसंपदा खातं होतं खऱ्या अर्थानं आपल्या बारशी तालुक्याची ही गेली जवळपास शहाण्णव ला मंजूर झालेली योजना एक पंचवीस वर्षा अधिक काळ रकडलेली होती ह्याला जवळपास सातशे कोटीला फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली आणि मंजुरी दिल्यानंतर गेल्याच वर्षी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्या समक्ष या कामाची सुरुवात झालेली होती आणि ते काम आता जवळपास एक अत्यंत गती पकडून या ठिकाणी प्रत्येक शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाणी जाताना आपल्याला दिसतंय आज योगावं ज्यांच्या खात्यातून मंजुरी मिळाली होती फडणवीस साहेबांच्या जलसंपादा खात्यातून तेच आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि जवळपास मी वेळोवेळी शब्द देत होतो की लवकरात लवकर पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आम्ही पोचू आज सरकारही भक्कम आलेला आहे महायुतीचं फडणवीस साहेब आहेत एकनाथ शिंदे साहेब आहेत अजितदादा आहेत या तिघांच्याही माध्यमातून जरी मी माझा पराभव जरी झालेला असला किंवा काय तरी सुद्धा न थांबता गेल्या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये सुद्धा शेतकऱ्याला वेळेमध्ये पाणी जावं त्यांच्या शेतामध्ये पाणी जावं त्यांची प्रगती व्हावी हो या दृष्टिकोनातून काम करत असताना आता आठवड्यातून एकदा जवळपास मुंबईला आम्ही स्वतः जातच असतो आणखीनही दोन दिवसांनी जाणार आहे आणि कुठलंही काम पाण्याच्या बाबतीमध्ये या तालुक्यातलं थांबणार नाही जे माझं स्वप्न होतं की जवळपास पन्नास हजार एकर जमीन या टप्प्यामध्ये भिजली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न पूर्वीही केलेले आजही करतोय उद्याही होणार आहेत आणि अशाच पद्धतीनं माझ्या सर्व शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पाणी जाणार आहे आणि त्यांच्या शेतामध्ये पाणी गेल्याचा मनापासून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला शेतकऱ्याच्या मुलाला फार मोठा आनंद होणार आहे कारण या पाण्यावरतीच त्यांच्या लेकरावाळांचं किंवा त्यांचं भविष्य अवलंबून आहे आणि निश्चितपणानं त्यांच्या तोंडामध्ये सोन्याचा घास गेल्याशिवाय राहणार नाही अशी माझी खात्री होती आणि आज इतकं मन प्रसन्न झालेलं आहे की जी स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न आज प्रत्यक्ष या ठिकाणी पूर्ण होताना मला या ठिकाणी दिसू लागलेलं आहे लवकरच या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे लवकर काम पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत गेल्याच आठवड्यामध्ये सोमवारी मी सेक्रेटरी कपूर साहेबांना पण भेटून आलेलो आहे आणि या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा सातत्यानं पाठपुरावा करून या ठिकाणी कुठंच अडथळा येणार नाही किंवा सुलो काम होणार नाही या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न केले जातील आणि लवकरात लवकर काम पूर्ण करून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना ह्याचा लोकार्पण सोहळा करण्याच्या निमित्तानं आम्ही बार्शीकरांच्या वतीनं त्यांना शेतकरी बांधवांच्या वतीनं निमंत्रण देऊ आणि निश्चितपणानं त्या निमंत्रणाचा स्वीकार स्वीकार करून या ठिकाणी लोकार्पण सोहळ्या करता साहेब पण येतील असा या ठिकाणी मला विश्वास महायुतीचं सरकार आता म्हणलं की भक्कम महायुतीचं सरकार आलेलं आहे तर तुमचं एक स्वप्न होतं की बार्शी तालुक्यामध्ये एकशे एक साठवण तलावकार राहायचे त्याचा पाठपुरावा तुम्ही कहा निश्चितपणानं मी सांगितलं ना की राजकारण करत असताना जे पराजय ह्या गोष्टी होतच असतात कुठला ना कुठला मुद्दा त्या ठिकाणी कुठला तरी फॅक्टर चालतच असतो परंतु काम करताना कार्यकर्ता कधी थांबत नसतो आता फार काय फरक नाहीत एक तीन पाच हजारातलं पाच सहा हजारातले फरक म्हणजे काय नसतात आणि सातत्यानं बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये घडत आलेलं आहे त्यामुळं आज जे या तालुक्यातली ता जनता आहे की जे काही काम असेल किंवा हो, कामाच्या बाबतीमध्ये असेल आता सरकार आहे सरकार नसतं तर ठीक आहे कोणीतरी काम केलं असतं परंतु आज सरकार असताना मी जरी आज आमदार नसेल तरी सरकार माझ्या विचाराचं आहे किंवा या लोकांच्या हिताचं सरकार आहे आणि जेवढा जास्ती जास्त निधी गेल्या जसं सरकारच्या कालखांडामध्ये आणला अडीच वर्षामध्ये त्याहून आधी कसा निधी आपल्या तालुक्याला प्राप्त होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणं ही माझी नैतिकता आणि जबाबदारी बहुतेक मागच्या वेळेस आमदार असताना किंवा वर्ण सरकार असताना सरकार पालकमंत्री किंवा असं पद देत होते पण तुम्ही नको म्हणले तालुक्यासाठी पण आता सरकार मायुतीचं आलेलं आहे पण आता तुम्हाला वर घ्यायची काय चर्चा चालू आहे का तो देवेंद्र फडणवीस साहेबांचा अधिकार आहे परंतु जे पद होतं ना हे सगळं आता जे पाणी बघताय ना हे सगळ्यात महत्वाचं माझं पद हे होतं आणि हे खरं गमक होतं मी जी पद घेत नव्हतो ना हे मला पाण्याचं पद शेतकऱ्यांच्या शेतात पोचवायचं हे पद मला महत्वाचं